Shirdi Lok Sabha मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शनिवारी कोपरगाव शहरातील विघ्नेश्वर मंदिरात करण्यात आलाय. यावेळी भाऊसाहेब वाकचौरेंसाठी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची वज्रमूठ दिसून आली. विघ्नेश्वर मंदिरात नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ होताच इंडिया आघाडीतील सर्वच पक्षाचे कार्यकर्ते भाऊसाहेबांसाठी जोमाने कामाला लागले आहेत. शहरातील गुरुद्वारा रोड, भाजी मार्केट येथे वाकचौरेंसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मशाल चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आहे. त्यानंतर खर्डे कॉम्प्लेक्स येथे भाऊसाहेब वाकचौरे प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष गटाचे राज्य प्रवक्ते संदीप वरपे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आकाश नागरे, काँग्रेसचे प्रदेश सचिव नितीन शिंदे, ठाकरे गटाचे समन्वयक चौधरी, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, कलविंदर सिंग दडियाल, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख इरफान शेख, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सपना मोरे, शहर प्रमुख राखी विस्पुते, अश्विनी होणे, रवींद्र कथले, शेखर बोरावके, भावेश थोरात, गगन हाडा, विकास शर्मा, हाशम पटेल, मुकुंद सिनगर, राहुल देशपांडे, प्रफुल्ल शिंगाडे, वर्षा शिंगाडे आदींसह इंडिया आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे सगळे नेते, या ठिकाणी तालुक्यातील अनेक कार्यकर्ते हजर होते. सर्वांच्या वतीनं आणि साक्षीनं या ठिकाणी प्रचाराचा नारळ वाढवलेला आहे, प्रचार फेरी पण काढलेली आहे आणि महाविकास आघाडीचं कार्यालय देखील आज या ठिकाणी त्याचं देखील उद्घाटन आदरणीय आमचे राजाभाऊ आणि आदरणीय आमचे संदीप भाऊ यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
पुढचे 10 ते 12 दिवस आहे, कशा पद्धतीने संपूर्ण शिर्डी लोकसभामध्ये आपण प्रचाराचं नियोजन करणार आहे आणि काय कार्यकर्त्यांना सूचना करणार?
प्रचाराच्या यंत्रणेच्या निमित्तानं ज्या ज्या गोष्टी अत्यावश्यक असतात त्या सर्व, त्या भोंग्याच्या गाड्या असतील, त्याचप्रमाणे प्रचार यंत्रणा असेल, त्याचप्रमाणे अंतिम टप्प्यातली बूथरचना असेल, या सर्व गोष्टीचं नियोजन तर सुरू झालेलंच आहे. या दिवसामध्ये ते केलं जाईल. त्याचप्रमाणे गाव पातळीवरच्या भेटी असतील, त्याचप्रमाणे शहर पातळीवरच्या भेटी असतील, त्याचप्रमाणे चौक सभा असतील, या सर्व सभांचं नियोजन करण्यात येत आहे आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल सुरू झालेली आहे. आणि या 13 दिवसामध्ये आम्ही सर्व जनसंपर्क गावामध्ये शहरामध्ये आमचे संघ या महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते करण्याचं निश्चित झालेलं आहे आणि ती आज सुरुवात आजपासून झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी भरसभेत कागद दाखवत जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा जे आहे आरोप केलेला आहे संबंधितांनी, त्यावर चौकशी करणार म्हटलंय. काय तुमचं मत आहे, काय ते नेमकं प्रकरण आहे?
त्याबाबतचं स्पष्टीकरण मी दिलेलंच आहे, याबाबतचं भाष्य पण केलेलं आहे. तुम्हालाही सांगू इच्छितो की 2008ला एका जमीन 55 आर जमीन होती, त्या जमिनीचं साठेखत रितसरपणे सब रजिस्ट्रार कचेरीमध्ये करण्यात आलं होतं. काही महिन्यामध्ये दोन भावांनी ती जमीन दिली होती, पैसे पण दिले होते आणि एक भाऊ मयत झाल्यामुळे ती खरेदी राहिली. राहता राहता 302चा गुन्हा दुसऱ्या भावावर झाला, त्यामुळे तो विलंब होत गेला. पुढे ते अनेक नातेवाईक आणि यांच्यामुळे आणि जो आता जो ज्यांनी तक्रार केली त्यांनी ती जमीन म्हणजे कंपाऊंड केलेलं ताब्यात दिलेली जमीन त्यांनी जबरदस्तीनं घेण्याचा प्रयत्न केलाच, स्वतः गुन्हेगार प्रवृत्तीनं केलेला आहे. तिथे स्टे ऑर्डर असताना कोर्टाची तिथे त्यांनी गाळे वगैरे बांधलेले आहेत आणि स्वतः त्याचे पैसे तो आजही खात आहे आणि जागा स्वतःची म्हणत आहे. त्याबाबतचं अपील आम्ही कोर्टामध्ये पण केलेलं आहे. कोर्टामध्ये तारखा चालू आहेत, आज तागायत हा सर्व भाग विषय न्यायप्रविष्ट आहे. असं असताना न्यायालय जो निकाल देईल त्यानुसार होईल वाटचाल. त्यामुळं याच्यामध्ये कुणाला त्रास देण्याचा किंवा कुणाला जमीन हडपण्याचा काही विषय येत नाही.
वंचित बहुजन आघाडीचा देखील उमेदवार या मतदारसंघामध्ये आहे, त्याचा महाविकास आघाडीला फटका बसेल असे राजकीय विश्लेषक म्हणताय. कशा पद्धतीने तुम्ही फेस करणार सगळं?
नाही, ज्या आता लोकांना समजलेलं आहे महावंचित आघाडी ही बी टीम आहे. एकूण सर्व महाविकास आघाडीच्या बरोबर वंचित आघाडीच्या नेत्यांनी केलेल्या ज्या वाटाघाटी आहे पहिल्या दिवसापासूनच्या आज आघाडी वंचित आघाडी म्हणजे संपेपर्यंत चर्चा, त्यामध्ये त्यांचा जो भाव दिसून आलेला आहे की युतीच करायची नाही, जाणीवपूर्वक युती टाळलेली आहे महाविकास आघाडीबरोबर, हे लक्षात आलेलं आहे. आणि मागच्याप्रमाणे जाणीवपूर्वक ही एवढं जनतेने आता कळून चुकलेलं आहे की ही भाजपची बी टीम आहे. त्यामुळे आता वंचित आघाडीला जनतेनं ओळखलेलं आहे, त्यामुळे आता घाबरण्याचा आणि चिंता करण्याचं काही कारण नाही.
ते काय महाविकास आघाडी?
रणनीती म्हणजे आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत, मतदारांपर्यंत पोहोचणं. उद्धव साहेबांनी इंडिया आघाडीची, पवार साहेबांनी, थोरात साहेबांनी उमेदवारी भाऊसाहेब वाकचौरे यांना दिलेली आहे. त्यांचं चिन्ह जे मशाल आहे ते मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवणं आणि मतदारांना आवाहन करणं हीच खरी रणनीती आहे. मुळामध्ये मतदारांनी ठरवलेलं आहे मतदान कोणाला करायचं. जे सरकार गेल्या 10 वर्षापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्तेत आहे, ज्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय केला, कांदा उत्पादकांवर अन्याय केला, बेरोजगारी ज्यांनी वाढवली, महागाई प्रचंड वाढवली, या सगळ्या रोषातून हे सरकार घालवायचं आणि महाविकास आघाडीचे उमेदवार उद्धव साहेबांच्या, पवार साहेबांच्या, थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यात निवडून आणायचे, हे मुळात जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे एक आमची फक्त एक जनतेची जो मतदार राजा आहे त्याच्यापर्यंत जास्तीत जास्त जायचं आणि त्याच्या निदर्शनास आणायचं, त्याला विनंती करायची की शिवसेनेचं उद्धव साहेबांचं चिन्ह आहे मशाल आहे, एवढीच औपचारिकता या निवडणुकीत राहिलेली आहे. बाकी ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं स्वरूप या निवडणुकीला आहे आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
आपण जर बघितलं तर महायुतीच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री दोनदा येत आहे, उपमुख्यमंत्री असले अनेक मंत्री या ठिकाणी येतात, प्रचारात त्यांची आघाडी दिसून येते. त्या प्रमाणात महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडतं असं वाटतं?
मुळामध्ये इतक्या वेळा यावं लागतं आणि स्थानिक ज्या मिटिंगा ज्या स्थानिक नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी घ्यायच्या असतात, मग ते प्रतिष्ठित व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, आणि त्याकरता मुख्यमंत्र्याला 7-8-10 मंत्री घेऊन त्या ठिकाणी यावं लागतं. याच्यातच कुणी आघाडी घेतलेली आहे. भौतिक गोष्टींमध्ये कदाचित महायुतीच्या उमेदवारांनी आघाडी घेतली असेल. आपण जर आमचा राहत्याचा प्रचाराचा नारळ बघितला तर दोन्ही मंडपांमधला फरकच सगळं सांगतो, पण गर्दी ही भाऊसाहेबांच्या फॉर्म भरायचा जो कार्यक्रम झाला त्या फॉर्म भरायच्या कार्यक्रमाला भाऊसाहेबांचा ज्याला आदित्य साहेब आले होते त्याची गर्दी ही त्यांच्या गर्दीपेक्षा जास्त होती. त्यामुळं जरी आघाडी ही भौतिक गोष्टींची दिसत असली तरी सुद्धा मतदारांचा कौल हा महाविकास आघाडीकडे आहे आणि आम्हाला विश्वास आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघात निश्चितच भाऊसाहेब वाकचौरे मोठ्या मताधिक्याने निवडून येते.
आता तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण शिवसेनेचा धनुष्यबाण जो ओरिजिनल धनुष्यबाण आहे तो चोरीला गेलेला आहे, एका भुरक्याने तो चोरून नेलेला आहे. आणि आपले जे इलेक्शन कमिशन आहे किंवा कोश्यारीसारखे राज्यपाल असतील त्यांना हाताशी धरून, म्हणजे केवळ कोर्ट आणि यांना इलेक्शन कमिशनला हाताशी धरून तो धनुष्यबाण चोरीला गेलेला आहे. तो पुन्हा आज ना उद्या आमच्याकडे येणारच आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. पण आता हे तात्पुरतं आम्हाला जे मशाल चिन्ह मिळालेलं आहे त्याच्यावर आम्ही प्रचार करतो आहे. आणि शिवसैनिक एवढे कडवे आहे, शिंदे सारखा जरी तो मुख्यमंत्री आज असला, आज त्याला किंमत आहे, उद्या हे इलेक्शन उद्या त्याची काय किंमत राहते त्याला कळल. जरी त्यांनी धनुष्यबाण हातात असून उपयोग नसतो, ते चालवायची दानत लागते, ते चालवायची हिंमत पण लागते आणि तो ते फक्त ठाकरेच करू शकता. आणि त्याच्यामुळे धनुष्यबाण पुन्हा ठाकरेंकडे येणार आहे. आज ते मशाल घेऊन फिरतायत आणि मशालीने काय होत असतं, आग लागत असती हे सर्वांना माहिती आहे. त्याच्या बुडाखाली आता आग लागलेली आहे शिंदेच्या पण आणि भाजपच्या पण. त्याच्यामुळे निश्चितच आमचा उमेदवार निवडून येणार आहे मशाल चिन्हावर आणि आमची सत्ता पण येणार आहे, यात काही शंका नाही.
काँग्रेस हा फार जुना पक्ष आहे.
ज्याला फार मोठा इतिहास आहे, स्वातंत्र्याच्या लढ्याचा इतिहास आहे. त्यामुळं काँग्रेसचा मनुष्य प्रत्येक घरामध्ये आहे. आज काँग्रेसच्या विचारसरणीचा जो मनुष्य आहे, सेक्युलरिझमचा, हा प्रत्येक जाती धर्माचा आणि प्रत्येक समाजामध्ये प्रचलित आहे. त्यामुळं काँग्रेसच्या विचारसरणी ही नेहमीच शरद पवार साहेब असतील, आमचे नेते बाळासाहेब थोरात साहेब असतील, आज उद्धव ठाकरे साहेब यांनी प्रचंड काम केलेलं आहे. सुरुवातीला महाविकास आघाडीचं जे सरकार होतं तर शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या पद्धतीने हाताळले गेले, कर्जमाफी झाली, ती कर्जमाफी लोक विसरलेली नाहीत. आणि ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस फक्त अभ्यास करू अभ्यास करू असे करत राहिले आणि कुठल्याही शेतकऱ्याला किंवा कुठल्याही घटक व्यक्तीला त्याची सरकारकडनं काहीही मदत झालेली नाही. तर आम्हाला पूर्ण 100% खात्री आहे की ग्रामीण भागामध्ये काँग्रेस महाविकास आघाडी फार जोरात मुसंडी मारणार आहे. फक्त मशाल हे चिन्ह आम्ही डोक्यात ठेवणार आहे आणि मशाल हे नवीन चिन्ह असल्यामुळे त्याला कसं जास्तीत जास्त प्रोजेक्ट करता येईल हा आमचा आता फक्त धोरण असणार आहे.
काँग्रेसमधील काही लोकांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कशा पद्धतीने तुम्ही?
29 तारखेपर्यंत नक्कीच आम्ही त्यांची मनधरणी करू आणि त्यांना या निवडणुकीतून माघार कशी घेता येईल याबद्दल आमचे प्रयत्न जोरदार आम्ही करू.